ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराज की जय! भवानी!
छत्रपती जय भवानी! शिवाजी महाराजावरती राजकारण करणाऱ्या पक्षात
की हिंदुस्थानचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर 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 बोलो सनातन.
इथं करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं की सर्वप्रथम जो पुतळा पडला त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो, अतिशय शोक व्यक्त करतो की अशी गोष्ट महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि याच्यात आमची मागणी अशी की याच्यात जे दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून अशा गोष्टी परत होऊ नये. ही गोष्ट अतिशय लाजिरवाणी आहे. पण काही पक्ष काही दिवस झालं याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण करतायत आणि त्यांना कुठंतरी हे प्रकरण पेटवायचं आहे आणि महाराष्ट्रात अशांतता निर्माण करायची, अशा पद्धतीने जे राजकारण चालू आहे या राजकारणाला आमचा विरोध आहे. शिवाजी महाराजांच्या नावाने कुणीही राजकारण करू नये ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. ज्यावेळेस या महाराष्ट्रात प्रतापगडच्या अफजल खानाचा एवढा मोठा उरूस तिथं साजरा होत होता, त्या अफजल खानाला ह्या महाराष्ट्रात संत म्हणून त्याचा उरूस साजरा करण्यात येत होता, त्यावेळेस कधी यांनी शिवभक्ती दाखवली नाही, कधी विरोध केला नाही. 40 वर्ष झालं शरद पवार सांगतात की मी रायगडाची पायरी चढलो नाही. जे की आपण कुलदैवताला दरवर्षी जातो तसं रायगडाला जाणं हे प्रत्येकाचं काम आहे. पण 40-40 वर्ष झालं तुम्ही रायगडाची पायरी चढत नाही आणि अशांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये. आमच्यासाठी शिवाजी महाराजांचं काय स्थान आहे हे आम्हाला चांगलं माहीत आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या काळात शिवाजी महाराजांवरच्या राजकारणाला आम्ही थारा देणार नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अजून मोठा व्हावा, चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन याबद्दल भूमिका मांडावी. या भूमिकेचे आम्ही आहोत. कुणी राजकारण करू नये आणि याच्यात ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल, ज्यांनी याच्यात चुका केल्या असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे ही मागणी आमचीही आहे. आणि आम्ही सगळेजण एकत्र यायला तयार आहे. आपणही या विषयात एकत्र यावं. फक्त याच्यात जाती जातीचं राजकारण होऊ नये आणि याच्यात कुठल्याही प्रकारच्या म्हणजे आंदोलन करणं, जोडे मारो आंदोलन कर, म्हणजे 8 दिवसानंतर तुम्ही आंदोलनाची दिशा ठरवत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि विशाळगडावर एवढं मोठं अतिक्रमण झालं, ज्या महाराजांचा जो किल्ला होता त्याच्यावर एवढं मोठं अतिक्रमण झालं, त्याच्यावर आपण कधी बोलला नाही, त्याच्यावर कधी आपली प्रतिक्रिया आली नाही. आणि आज तुम्ही जर आम्हाला शिवभक्ती सांगत असाल तर हे चुकीचं आहे. आम्ही शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते आहोत आणि शिवाजी महाराजांचा विचार पुढे नेण्यासाठी काम करणार. पण शिवाजी महाराजांचा विचाराला कोणतरी वेगळी दिशा देत असेल तरी आम्ही कधी खपून घेणार नाही आणि त्याला जसाच तसं उत्तर.
महाराज चौका येथे भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जे पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याबद्दल राजकारण करत आहेत, त्यांचा पहिला आम्ही प्रथमतः निषेध करतो आणि ज्याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला, जे काही दोषी असतील त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर सजा लावावी ही अशी आमची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे जे काही विरोधी पक्ष असतील की इतर पक्ष असतील, त्यांनी याचं राजकारण करू नये आणि त्यांचं जे राजकारण करतील त्यांचा आम्ही निषेध करतो.